घनश्याम शेठ गोडसे आणि हॉटेल ब्लू डायमंड ग्रुप वडूज यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान या ठिकाणी एक दुसरा एक बैल मैदान या ठिकाणी संपन्न झालं. त्याच्या मैदानातील फायनलचा निकाल या ठिकाणी पंचांनी जो निकाल आणून दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असे मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावली गाडी सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा घरचा साथ पाहिला. सुंदर आणि सर्जा, सुंदर गाडी आणली सर्जा आणि सुंदरची विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि ती आजच्या मैदानातील 8 नंबरची मानकरी.
आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून झाली गाडी स्पायडर फॅन्स क्लब शोएब मुजावर सातारा रोड या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती स्पायडर फॅन्स क्लब शोएब शेठ मुजावर सातारा रोड आणि मारुती पाटील माझगाव यांचा वायू पाहिला आणि त्यांच्या जोडीला सिद्धराज गुरव आणि शौर्य दैवत गोवेकर विमानंद यांचा टेस्टर पाहिला. सुंदर गाडी पाहिली वायू आणि टेस्टरची गाडी. सुंदर गाडी आणि विजू ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील 7 नंबरची मानकरी.
आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी हरलाई प्रसन्न संतोष पाटोळे मांडवे या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 3 वरती हरणाई प्रसन्न संतोष पाटोळे मांडवे यांचा बाजा पाहिला आणि त्यांच्या जोडीला सातारा पोलीस भाऊसाहेब मधले बिदार बादल ग्रुप कर्जेपूल कोरेगाव यांचा बादल पाहिला. सुंदर गाडी पाहिली बाजा आणि बादलची गाडी ती आजच्या मैदानातील 6 नंबरची मानकरी.
सुंदर अशा मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावली गाडी समीक्षा सागर गोडके औंध जाकरगाव या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 4 वरती समीक्षा सागर गोडकेगाव जाकरगाव नितीन गोडके पलवान रोहित पिसाळ आणि अक्षय जाधव यांचा रेस्को पाहिला आणि त्यांच्या जोडीला पलवान नारायण सरपंच जाकरगाव यांचा माणिक पाहिला. सुंदर गाडी पाहिली रेस्को आणि माणिकची गाडी. सुंदर गाडी आणि अक्षय ड्रायव्हर हरपळवाडी करणे ते आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावली गाडी हिंद केसरी संजय ग्रुप शिरसवडी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वर 6 वरती हिंद केसरी संजय ग्रुप शिरसवडे गणेश ड्रायव्हर शिरसवडे आणि जयसिंग तात्या जाधव यांचा घरचा साथ पाहिला मोठा चंद्र आणि नवीन खरेदी रावण पाहिला. सुंदर गाडी पाहिली चंद्र आणि रावणची गाडी. सुंदर गाडी आणि प्रणव ड्रायव्हर चंद्रेकर आणि ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य मान्य घनश्याम शेठ गोडसे आणि हॉटेल न्यू डायमंड वडूज भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी प्रणव शेठ किसन शेठ शिंदे मोराळे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 5 वरती प्रणव किसन शेठ शिंदे मोराळे माणे यांचा ब्लॅक टायगर सम्राट पाहिला आणि त्याच्या जोडला सचिन माळवेजरे कुमार कौशिक अभिषेक जितेकर दापोली पारगाव यांचा टाग्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली सम्राट आणि टाग्याची गाडी. सुंदर गाडी आणि बबन ड्रायव्हर रेणारकर आणि त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य मैदान मान्य घनश्याम शेठ गोडशाने हॉटेल ब्लू डायमंड आयोजित भव्य दिव्य मैदानातील दोन गाड्यामध्ये अत्याधिक टकीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 8 वरून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न मदन पलवान रेठरे बुद्रुक या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 8 वरती शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलवान रेठरे बुद्रुक यांचा डावीला शाहीर पाहिला आणि त्याच्या जोडीला जावेद मुल्ला तांबळे यांचा सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली शाहीर आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि दिलीप ड्रायव्हर शिरज वस्तीकर आणि ते आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त घनश्याम शेठ गोडसे आणि हॉटेल ब्लू डायमंड आणि भव्य आणि दिव्य मैदानातील HF deluxe आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावली गाडी सुलतान ग्रुप आंधळी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती सुलतान ग्रुप आंधळे बापूराव चव्हाण आणि सुलतान ग्रुप आंधळेकरांचा सुलतान पाहिला आणि त्याच्या जोडीला पाहिला विशाल शेडुमा आनंदा कलेकर लिंगवरे याचा ब्लॅक टायगर आदत किंग मुगळा पाहिला. सुंदर गाडी पाहिली सुलतान आणि मुगळाची गाडी. सुंदर गाडी आणि बाळू ड्रायव्हर राजेवाडीकर आणि त्याच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी.